नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
काळेपडळ पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजून बावन्न मिनिटांनी इसम नामे किसन राजमंगल सहा, वयवर्ष वीस, राहणार मोतिहारी, राज्य बिहार याने police Pune police control room येथे पहाटे डायल एकशे बारावरून कळवले की त्याचा मित्र नामे रविकुमार शिवशंकर यादव या चार अनोळखी इसमांनी मोटारसायकलवरून येऊन त्यांच्या दुकानात बेडशीट आणि गादी दिली नाही या कारणावरून डोक्यात लोखंडी पहार मारून गंभीर जखमी करून निघून गेले आहेत. असा कॉल प्राप्त झाल्याने काळेपडळ पोलीस ठाण्याकडील महमंदवाडी बीट मार्शल आणि रात्र गस्त अधिकारी यांनी घटनास्थळी उंड्री हंडेवाडी रोड साईगंगा सोसायटीच्या समोर पत्र्यांच्या शेडमध्ये जाऊन पाहणी केली असता रविकुमार शव शिवशंकर यादव रिपीट रविकुमार शिवशंकर यादव वयवर्ष तेहतीस वर्ष हा रक्ताच्या थारोळ्यात पडलेला होता. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुतार यांनी लागलीच एकशे आठवर फोन करून ॲम्ब्युलन्स बोलवून डॉक्टरांनी जखमी पडलेल्या इसमाची तपासणी करून त्यास मयत घोषित केले. सदर कॉलर यास घडलेल्या घटनेविषयी वारंवार विचारपूस केली असता त्याच्या सांगण्यामध्ये विसंगती दिसून आली आणि आजूबाजूकडील C C T V फुटेजची पाहणी केली असता सदर घटनास्थळावर मोटरसायकलवरून आलेल्या अनोळखी चार इसमांची कोणत्याही प्रकारची हालचाल दिसून येत नव्हती. त्यामुळे पोलिसांची संशयाची सुई ही कॉलर याच्याकडे फिरत होती. कॉलर हा त्याच्या से स्टेटमेंट वारंवार बदलत होता. आजूबाजूस राहत असलेल्या लोकांकडे चौकशी करता कॉलर आणि मयत यांच्यामध्ये किरकोळ कारणावरून भांडण होत असल्याची माहिती प्राप्त झाली. कॉलर हा सदर घटनेबाबत बनाव करत असल्याचा संशय आल्याने काळेपडळ पोलिसांनी त्यांचा पोलिसी खाक्या दाखवला असता कॉलर किसन राजमंगल सहा याने त्याचा मित्र रवी शंकरकुमार शिवशंकर यादव याच्यासोबत रात्री दारू पित असताना मयत इसम याने कॉलर याला विनाकारण आई बहिणीवरून वाईट शिवीगाळ करून मारहाण केली. यापूर्वीसुद्धा मयत यांनी कॉलर आरोपीस वारंवार शिवीगाळ करून मारहाण करत असल्याचा राग मनात धरून मयत दारू पिऊन झोपल्यानंतर त्याच्या डोक्यात लोखंडी पहारेने वार करून खून केल्याची कबुली दिली. सदर आरोपी विरोधात काळेपडळ पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक तीनशे दोन दोन हजार पंचवीस भारतीय न्याय संहिता कलम एकशे तीन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक रत्नदीप गायकवाड करत आहे. सदरची कारवाई ही राजकुमार शिंदे, पोलीस उप आयुक्त परिमंडळ शून्य पाच पुणे शहर, धन्यकुमार गोडसे, सहाय्यक पोलीस आयुक्त वानवडी विभाग पुणे शहर, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर यांची सूचना आणि मार्गदर्शनाखाली रात्रगस्त अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास सुतार, रत्नदीप गायकवाड, तपास पथकाचे पोलीस निरीक्षक अमित शेट्टे, पोलीस उपनिरीक्षक अनिल निंबाळकर, पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, प्रतीक लाडीगुडे प्रतीक लाहीगुडे, किशोर पोटे, प्रवीण कांबळे, परशुराम पिसे, शाहीद शेख, लक्ष्मण काळे या विशेष पथकाने केली आहे.